Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. गेले पाच दिवस मुंबईच्या आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांचा मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू होतं. दरम्यान काल सरकारकडून जरांगे यांचा मागणीचा जी आर सुपूर्द करण्यात आलाय. त्यावर गुणरत्न सदावर्ते आणि त्यांच्या पत्नी जयश्री पाटील यांनी आक्षेप नोंदवत मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केली आहे.
जरंग्याला की अरे बाबा, समाजाची फसवणूक करू नको, समाजातल्या तरुणाला अभ्यास करू दे, त्यांची दिशाभूल करू नको. काय खेळ मांडला होता जरंगेनी, तुम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिले. चपट्यापासून आणलेले भाडेतरुई आणल्यासारखे लोक आणले होते आणि काही दिशाभूल करून माझे मराठा बांधव देखील आणले होते. आणि झालं काय, त्या दिवशीच वॉर्निंग दिली होती मी की आझाद मैदान खाली करायचं जरांगे, हे सगळं नाटक जमणार नाही. झालं ना शेवटी दिशाभूलच. माझ्या मराठा समाजाच्या बांधवांना मला हे सांगायचंय की भावांनो, भूल तापाला बळी पडू नका. हे गुलाल उधळणं हे बस झालं आता. असं आरक्षण मिळणे नव्हे, हे कायदेशीर नाही, आरक्षण असं मिळू शकत नाही. त्याच्यासाठी संविधानिक बाउंड्रीज आहेत. सामाजिक मागासलेपण असल्याशिवाय आरक्षण मिळू शकत नाही. माझ्या बांधवांनो, तुम्ही लक्षात घ्या. हा जरंग्या उठतो नाही म्हणतो मी आणतो आरक्षण, घेतल्याशिवाय मी जाणारच नाही, मी हे केल्याशिवाय होणारच नाही. शेवटी झालं ना, कोर्टाने दिला ना दणका. मग आता तोंड खाली करून काय जायचं, तर काहीतरी एक गॅझेट आणायचं जे ऑलरेडी अस्तित्वात आहे आणि म्हणायचं की झाला विजय, झाला विजय, उधळा गेला गुलाल. अरे किती दिशाभूल आहे माझ्या मराठा समाजातील लोकांची, बांधवांची. हे जरंग्या बस कर, लोकांना खालच्या भाषेत बोलणं बंद कर. हे संविधानाचं राज्य आहे. खरंच का तू काय कायद्याच्या बडग्यामध्ये एखाद्या वेळेस येशील ना, तर तुला खरंच पळताना भुई कमी पडेल. स्त्रियांचा उपमर्द करणं तू बंद कर. सन्माननीय संविधानिक पदावर असणारे मंत्री महोदय, सन्माननीय मुख्यमंत्री यांच्याविषयी, त्यांच्या आई बहिणींविषयी अशा भाषा बोलतोस तू? अरे खरंच लाज वाटायला पाहिजे. काय केलं पाच दिवस पावसामध्ये भिजत माझ्या समा मराठा समाजातील बांधवांची हरासमेंट केली जरंग्या. तू स्वतः तर गादीवर झोपलेला होता, मला माहित नाही तुझं काय उपोषण होतं ते. झोपलेला होता गादीवर आणि माझे बांधव भिजत होते. हेच का रे तुझं उपोषण? परवानगी कोणत्या दायऱ्यामध्ये गेली, त्याच्या टर्म्स अँड कंडिशन्स काय होत्या, फक्त हो हो म्हणून ते मान्य केलं आणि सगळ्या टर्म्स आणि कंडिशन ज्या कायद्याने तुला बाउंड्री घातलेल्या होत्या त्या सगळ्या मोडून तोडून तू समाजाला एक फेस समोर करतो, समाजाच्या पाठीमागे दडतो आणि दिशाभूल करतो. हे असं होणं नव्हे जरंग्या. मी तुला खरंच सांगते की आधीच मी सांगितलं होतं की अशा प्रकारे प्रेशर करून, दडपशाही करून जे मराठा बांधव आहे सरसकट ओबीसी असे होऊ शकत नाही, असे होऊ शकत नाही. कोणत्याही गॅझेटनुसार सरसकट एका क्लास इंटू क्लासला ट्रान्सफर करा म्हटलं तर होऊ शकत नाही. हे सगळी दिशाभूल आहे. माझ्या बांधवांना माझे असं सांगणं आहे की तुम्ही अभ्यास करा. मोदीजींना दिलेलं आरक्षण ते खरं आरक्षण आहे, खरा अभ्यास करून तपासा. या यांनी जे तुमची दिशाभूल केली त्या दिशा E W E W S जे रिझर्वेशन आहे तेच रिझर्वेशन मध्ये तुम्ही मागे किती माझ्या मराठा बांधवांना फायदा झाला होता, किती मागे आहेत हे बघून घ्या, अभ्यास करा. उगाच याच्या बाताला बळी पडू नका. हा समाजाच्या जीवावर घाणेरडे शब्द काढतो. माझे मराठा समाजाचे भाऊ असे घाणेरडे शब्द काढतात का? आई बहिणीला बोलतात का? हे नीच पणाचं वर्तन आहे. फक्त एक फोर्स उभा करायचा दिशाभूल करून आणि म्होरक्या म्हणून समोर यायचं आणि लोकांना आई बहिणीवर बोलायचं, चर्चा करायची, नको ते आश्वासनं द्यायचं, मी घेतल्याशिवाय राहणारच नाही आणि मी देणारच आणि माझ्या समाज बांधवाला मी हे करणारच. अरे मी तुझ्यातला मी संपव आधी जरंग्या, तू कोण आहेस सांग ना. कायदा देईल, संविधान देईल, संविधानानुसार मी घेईल. अरे असं बोल ना, पण संविधानात जे असलं तेच तू घेणार ना जरंग्या, त्याच्या बाहेरचं काय घेणार आहेस, काय देणार आहेस माझ्या बांधवांना? हे बस करायचं नाटक, हे बस करायचं. म्हणून म्हटलं होतं आझाद मैदान ताबडतोब खाली कर, नाहीतर मी इशारा दिला होता त्या. बघ तू ऐकलं नाहीस, कोर्टाने तुला बरोबर दाखवलं ना लाईन, तुला आझाद मैदान खाली करावं लागलं ना. खोटा मोठा तू गुलाल उधळला, परत दिशाभूल केली आणि तू स्वतःला गुंडाळून घेतलं.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.